पहिल्या दिवशी बोलली गंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा. गुढ्या उभारा पाचिया रंगा, जुबाळा जुरे जू. गुढ्या उभारा पाचिया रंगा, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, निराकार हा होईल जागा. दान चुड्याचे रामाला मागा, जुबाळा जुरे जू. दान चुड्याचे रामाला मागा, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, रामरूपाची लागे ना सीमा. ऐसे बोलले महादेव भीमा, जुबाळा जुरे जू. ऐसे बोलले महादेव भीमा, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलली तारा, ना सोनार पुल्या घरा. बांधनुष्य रामाला करा, जुबाळा जुरे जू. बांधनुष्य रामाला करा, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी सटवी बोलली, सीतारामाची रावणान नेली. कैसी देवा तुम्हा निद्रा लागली, जुबाळा जुरे जू. कैसी देवा तुम्हा निद्रा लागली, जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाडानया गेले मारुती, जिवंत केले उर्मिलापती, जुबाळा जुरे जू. जिवंत केले उर्मिलापती, जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मले रूप मंजुळ. गरजे अस्मान सूर्यमंडळ, जुबाळा झुरे जू. गरजे अस्मान सूर्यमंडळ, जुबाळा झुरे जू. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल मातेने झोका हा दिला, जुबाळा झुरे जू. कौशल मातेने झोका हा दिला, जुबाळा झुरे जू.
नवव्या दिवशी नवल बाळाचे, कळी खुलली जशी कमळाची. प्रसूती झाली त्याच वेळेशी जुबाळा जुरे जू. प्रसूती झाली त्याच वेळेशी जुबाळा जुरे जू. दहाव्या दिवशी बोलली गजा, संगे घेऊनी वानर फौजा. आधी जाऊनी रावण वधा, इंद्रजिताचा उडविला भुजा जुबाळा जुरे जू. इंद्रजिताचा उडविला भुजा जुबाळा जुरे झू. अकराव्या दिवशी अकरावा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यार रामाच्या संगा जुबाळा जुरे जू. पाची हत्यारे रामाच्या संगा जुबाळा जुरे जू. बाराव्या दिवशी हकीकत सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. तेहतीस कोटी देव जमले दरबारी जुबाळा जुरे जू. तेहतीस कोटी देव जमले दरबारी जुबाळा जुरे जू. तेराव्या दिवशी धनुष्य टाकिले, देशोदेशीला वानर लोक लाविले. रामाने मारुतीला स्वराज्य दिले जुबाळा जुरे जू. रामाने मारुतीला स्वराज्य दिले जुबाळा जुरे जू. चौदाव्या दिवशी नदीवर बैसिले, कृष्ण पांडव पुढे निघाले. त्यातून एक युग माग लोटले जुबाळा जुरे जू. त्यातून एक युग माग लोटले जुबाळा जुरे जू. पंधराव्या दिवशी पंधरावा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलिला. धन्य रामाचा पाळणा गाईला जुबाळा जुरे जू. धन्य रामाचा पाळणा गाईला जुबाळा जुरे जू.